नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पावट्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. लपतपीत भाजी करायची आहे. तुम्हाला रस्सा जर ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता. तर त्यासाठी आपण साहित्य पाहूया. इथं पावटा घेतलेला आहे एक वाटी, टमॅटो घेतले एक, काजू लागतील तीन ते चार, चार पाच लागतील, आले आलं घेतलं आहे एक इंच, लसूण घेतलं आहे एक सात आठ पाकळ्या, एक बटाटा लागेल, बारीक चिरलेला कांदा. तर आता आपण ह्याची पेस्ट करणार आहे. टमॅटो, काजू, आलं, लसूण ह्याची मिक्सरला आपण पेस्ट करून घेणार आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी कुकर ठेवला आहे. कुकर कुकरमध्ये तेल घातले. आता छान तेल गरम झालेलं आहे आपलं. आता त्याच्यामध्ये मोहरी घालूया एक चमचा, जिरं घालू एक चमचा. जिरं मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहे. कांदा घालू बारीक चिरलेला. आपल्याला छान लालसर होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. इथं आपण पाहू शकताय कांदा छान लाल झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हळद घालूया, अर्धा चमचा हळद, धने पावडर, धने पावडर घालायची आहे आणि कोल्हापुरी मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही घालू शकता. काळा मसाला जरी घातला तरी काहीच हरकत नाही. आता हे छान परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण जी टमॅटोची पेस्ट केलेली आहे ती घालणार आहोत. काजू, टमॅटो, आलं, लसूण त्याची पेस्ट घालायची आहे. पेस्ट घालून घेऊया आपण. आता इथे मसाला घातलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण लाल तिखट घालूया. कलरवालच घालायचे, बेडगी मिरची पावडर, म्हणजे छान भाजीला कलर येईल आपल्या. आणि आता हे छान परतून घ्यायचंय एखाद दोन मिनटं. तेल सुटस्तोवर परतून घेऊया आपण. आता आपला मसाला परतलाय का पाहूया आपण. छान परतलाय, तेल पण सुटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. शक्यतो करून ही भाजी तुम्ही कुकरमध्येच करा, म्हणजे शिट्ट्या जरी आपण घेतल्या दोन तीन तर पावटा छान शिजेल. तसं आपण पॅनमध्ये वगैरे केलं तर पावटा शिजत नाही, त्याला खूप वेळ लागतो. तर तुम्ही शक्यतो करून कुकरमध्येच ही भाजी करा पावट्याची. आता तुम्ही पाहू शकता इथे छान आपले मसाला मग परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये पावटा घालूया.
पावटा आणि बटाटा. काही वेळ लागत नाही भाजीला, लगेच होती ही भाजी कुकरमध्ये. आता हे छान परतून घ्यायचंय, छान परतून घ्यायचं. आणि तुमच्याकडे पावट्याला काय म्हणतात ते मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. काय काय ठिकाणी पावटा म्हणतात, काय काय ठिकाणी काय नाव असेल ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आता आणि इथं मी कोल्हापुरी मसाला दोन चमचे घेतलेला आहे आणि एक चमचे बेडगी मिरची पावडर. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. जे मिक्सरला वाटण लागलं होतं तेच पाणी घालतीये इथं मी. कितपत तुम्हाला पातळ आणि घट्ट करायचे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. मी इथं जास्त पातळ नाही करणार आहे, त्यामुळे थोडंसं पाणी लागेल, थोडंसं पाणी घालून घेणार आहे. आता इथं तुम्ही पाहू शकताय मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे, जास्त पातळ नाही केलेलं, थोडंसं. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, चवीनुसार मीठ घालूया. आणि कुकरला हे झाकण ठेवून मी दोन शिट्ट्या घेणार आहे. आता इथं झाकण लावूया आणि आपल्याला ह्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि थंड झाल्यावर आपण भाजी पाहूया. आता आपला कुकर छान थंड झालेला आहे, तर आता आपण उघडून बघूया. वा, मस्त झाली आहे भाजी, छान शिजली आहे, पाहू शकता तुम्ही इथे. आता मी एक काढून घेणार आहे. तुम्हाला रस्सा हवे असेल तर तुम्ही ठेवू शकता रस्सा. पाहू शकता तुम्ही इथे भाजी आपली छान झालेली आहे घट्ट अशी. आणि थोडा दाण्याचा कूट घालायचा एक दोन चमचे. आता मी एक काढून घेणार आहे. पाहू शकताय खूप छान वास येतोय भाजीला. आता मी हे सगळं काढून घेतेय. पाहू शकता तुम्ही इथं भाजी मी काढून घेतली आहे एका डिशमध्ये. आता आपण त्याच्यावर मस्त कोथिंबीर टाकूया, खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. अशा पद्धतीने आपली रेडी झालेला आहे. मस्त कोथिंबीर टाकलेली आहे, वास पण खूप छान येतो आहे. तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.